विषाणूंचं काम शरीराला काम न करू देणं व सतत नवनवीन सावजं शोधणं असतं. विषाणूंनी शत्रुपक्षावर जैविक हल्ले देखील करता येतात. आधुनिक महाराष्ट्रात हा सोयीचा विषाणू कुठे आढळून येतो?
21 मार्च रोजी परीक्षा घेण्याच्या संदर्भात विचार करताय, परंतु राज्य सरकारनं या विचारात पडू नये, कारण मराठा आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कुठलीही भरती आणि कुठलीही स्पर्धा परीक्षा घेण्याचं काम सरकारनं करू नये.
<laughs> असो, आज आपण मागोवा घेऊयात कोविड नंतर महाराष्ट्राची हवा दूषित करणाऱ्या MJ 21 उर्फ मनोज जरांगे ह्या व्यक्तीचा. मुख्य माध्यमात 2021 साली प्रथम आलेला मनोज जरांगे हा 2024 मधील व्हेरियंटपेक्षा खूप सौम्य होता.
पण तुम्ही नीच नालायक निघालात. तू आम्ही म्हणलो की तुला, तू असं का मागव, तू तू त्याच्या पायाचा ठेव, थुकाचा ठेव, त्याचा गु खाजाय उची कर रोज मुठभर.
अंतरवाली सराटी ह्या स्थानाने MJ 2021 व्हेरियंटची ओळख झाली असली तरीही याचा उगम साष्ट पिंपळगाव नावाच्या दुसऱ्या जागेवरून झाला. तेव्हा याच्या निशाणावर होते तत्कालीन काँग्रेस सभासद व मराठा समाजाचे अग्रणी नेते अशोक चव्हाण. आजच्या व्हेरियंटची लक्षणं, धमक्यांची थोडी थोडी भाषा तेव्हाच दिसू लागली होती. तेव्हा मुख्यमंत्रीपदी होते तत्कालीन शिवसेना कार्यप्रमुख उद्धव ठाकरे. इतरत्र त्रास देणारा MJ 2021 ठाकरेंना भेटला, पण प्रयोगशाळेतला MJ 2021 तेव्हा उपद्रवी नव्हता. तोंडाच्या वाफेवर फोफावणारा MJ 2021 अगदी तोंडाच्या मास्कप्रमाणेच ठराविक रंगांच्या कपड्यांमध्ये, ठराविक झेंड्यांमध्येच अडकून निष्क्रिय होता.
अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमच्या उभा राहून?
त्यामुळे MJ 2021 हा कुणाच्या प्रयोगशाळेत तयार झाला याबाबत कुतूहल आहे.
हा माणूस राष्ट्रवादीचा नाही, हे घ्या पुरावा. राष्ट्रवादीचा नाही ना? हे काय केलंय तुम्ही, कशासाठी बसलेले? 2019चा पाठिंबा राष्ट्रवादीला.
ज्या लोकांनी 50 वर्षामध्ये आरक्षणाची गरज काय, समाजाला आरक्षणाची गरज नाही अशी स्टेटमेंट केली, ती रेकॉर्ड आहेत. आज तुम्ही त्यांचा बोलबाला करतात आणि आम्हाला ज्यांनी आरक्षण दिलं त्यांच्यावर टीका टिप्पणी करतात. मला वाटतं हे योग्य नाही.
तर MJ 2021 कुठे, कसा, केव्हा तयार झाला याचे काही काही सुगावे खणून पाहिल्यास थोडी माहिती दिसते. हा आजार कसा बळावत गेला, या विषाणूच्या अजून लाटा कशा येत गेल्या याबद्दल पुन्हा बोलू.